होणार मग अजून जास्त इश्यू होणार, कशाला करणार? आपलं बर्वे साहेबांची इथे बर्वे साहेबांची इथे दिसल अशा ठिकाणी ठेवावं.
हॅलो
हे चांगलं वाटतं.
हॅलो, नमस्कार. आज या ठिकाणी आपण pune महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब यांची दोन दिवसापूर्वी अतिशय तडकाफडकी बदली आली. मी गेली पंधरा वर्ष या pune महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि अवघ्या चौदा महिन्यापूर्वी विकास ढाकणे साहेब pune महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त पदावरती आले आणि अवघ्या चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये या माणसाने pune महानगरपालिकेमध्ये एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी नावालौकिकाला ते आले. आणि मला वाटतं मला वाटतं आमच्या कात्रज कोंढवा रोडचा जो विषय, ही कात्रज कोंढवा रोड या भागामध्ये विकास ढाकणे साहेबांनी इतकं चांगलं काम केलं की ते चांगलं काम त्यांचं मला वाटतं कदाचित काही लोकांना पावलं नसेल. हे यांचं काम लोकांना पावलं नसेल, म्हणून या विकास ढाकणे साहेबांची बदली अवघ्या चौदा महिन्यामध्ये तडकाफडकी बदली झाली. मला वाटतं महानगरपालिका स्थापन झाल्यास या महानगरपालिकेमध्ये मुद्दामून आम्ही इकडे फोटो आणलेला आहे, कैलासवासी सदाशिव गोविंद बर्वे, हे बर्वे साहेब या pune महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून अगदी सुरुवातीच्या काळात सगो बर्वे ज्यांना म्हटलं जातं, हे सगो बर्वे या pune महानगरपालिकेमध्ये आयुक्त झाले.
आणि त्यांच्या काळामध्ये मी आज त्यांचं संपूर्ण चरित्र पाहत होतो. त्यावेळेस या बर्वे साहेबांनी इतकं चांगलं काम या pune महानगरपालिकेमध्ये केलं आणि आज बर्वे साहेबांनंतरनं विकास ढाकणे साहेबांसारख्या अधिकाऱ्याची या महानगरपालिकेला गरज होती. गेल्या दोन अडीच वर्षापासून महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज आहे आणि या कालावधीमध्ये चौदा महिन्यापूर्वी इथं ढाकणे साहेब आले आणि या ढाकणे साहेबांनी इतकं चांगलं काम इतकं चांगलं काम या महानगरपालिकेमध्ये केलं, इतके चांगले निर्णय घेतले की मला वाटतं की मी या सगळ्या विषयामध्ये असताना मला एक pune महानगरपालिकेमधले मोठे ठेकेदार मला एकदा भेटले होते आणि या ठेकेदारांनी मला सांगितलं की महानगरपालिकेच्या इतिहासात पन्नास वर्षानंतर पहिल्यांदा असा चांगला अधिकारी या महानगरपालिकेला प्राप्त झालाय, यांच्या माध्यमातून चांगली कामं मार्गी लागतील. आणि खरंच कात्रज कोंढवा रोड वर्षापूर्वी तेव्हापासून कोंढवा तर फक्त आणि फक्त विकास ढाकणे साहेबांच्या माध्यमातून हा कात्रज कोंढवा रोड मोकळा झाला. राजकीय दृष्ट्या जेव्हा एखाद्या काही बदल्या होतात मला वाटतं त्याचा फटका हा शहराला ब-, बसतो, शहरातील नागरिकांना बसतो. आणि याच्या निषेधार्थ आम्ही मान्य आयुक्त साहेबांना एक पत्र देणार आहे की मान्य आयुक्त साहेब, मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी त्याच्यामध्ये हे पत्र मेल करणार आहे, उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना सुद्धा पाठवणार आहे की साहेब गरज नव्हती, आज आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता चालू असताना एवढ्या सक्षम अधिकाऱ्याची बदली होणं गरजेचं नव्हतं. आज बर्वे साहेब ज्यावेळेस या महानगरपालिकेमध्ये आयुक्त होते, मला वाटतं यशवंतराव चव्हाण साहेबांनी बर्वे साहेबांना इथल्या आयुक्त पदाचा राजीनामा देऊन त्यांना छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामधून आमदारकीचं तिकीट दिलं आणि या बर्वे साहेब त्यावेळेस छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामधून म्हणजे याच महानगरपालिकेच्या या मतदारसंघामधून ते आमदार झाले आणि ते आमदार झाल्यानंतर ना त्यांनी इतकी चांगली कामं या महानगरपालिका क्षेत्रामध्ये केली. त्यांच्या कामाचा पाढा जर आपण वाचला ना तो अतिशय त्यांच्या कामाचा खूप मोठा पाढा आहे. त्यांची एक भूमिका होती या, जशी का मी ढाकणे साहेबांसंग अनेक वेळा बोललो, अनेक वेळा बोललो तेव्हा त्यांचं या pune शहरामधल्या रस्त्यांचं वाहतुकीच्या संदर्भातलं एक फार मोठं फार मोठं विजन होतं. म्हणून त्यांनी जर काय पहिलं काम चालू केलं असेल तर pune शहराची अगदी ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांच्यावरती ज्या यंत्रणांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण येतो ती म्हणजे वाहतूक. या वाहतुकीवरती त्यांना फार मोठ्या प्रमाणात काम करायचं होतं. त्याप्रमाणे या बर्वे साहेबांना सुद्धा पुण्याची पुनर्वसनाची बर्वेंचीच कल्पना होती पूर्वी, आणि जेव्हा सर्व वाहून गेले तरी चालेल पण pune नियोजन पद्धतीने आपण म्हणतो ना त्या जंगली महाराज रोडचा रस्ता, हा रस्ता बर्वे साहेबांनी केला होता. त्यानंतर या बर्वे साहेबांचं काम इतकं चांगलं की त्यांनी वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात बर्वे साहेबांनी काम केलं. म्हणजे एक प्रशासकीय अधिकारी जो की या महानगरपालिकेचा आयुक्त दर्जाचा अधिकारी होता, त्यांनी राजकीय प्रवेश केला. राजकीय प्रवेशातून ते मंत्री झाले आणि उद्योगमंत्री होऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये फार मोठी कामं केली. अनेक मोठ्या एम I D C त्यांनी उभ्या केल्या. त्याच्यानंतरनं त्यांना मु-, दिल-, मुंबईमधून लोकसभेचं तिकीट दिलं. दुर्दैव त्या माणसाचं, ते जर देशामध्ये उद्योगमंत्री झाले असते, त्यांचं दुर्दैव बघा, ज्या दिवशी सगो बर्वे साहेब या मुंबईमध्ये लोकसभेचे खासदार झाले, साहेब खासदार झाले, त्यांची निवडणूक ते जिंकले आणि त्याच दिवशी त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्याच दिवशी साहेब तुमच्या आमच्यामधून गेले. आणि सगो बर्वे साहेबांनंतरनं हे अधिकारी चांगले अधिकारी होते ज्यांना महानगरपालिका सेवेमधून जावं लागले. मी या विषयाच्या निषेधार्थ फक्त मी pune शहरातल्या प्रत्येक चौका चौकामध्ये सध्या बोलणार आहे, परंतु सुरुवात मी pune महानगरपालिकेमधनं केली आहे. आम्ही आयुक्त साहेबांना एक पत्र देणार आहे. आपलीच माझी सुद्धा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व पुणेकरांना विनंती आहे की अशा कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये
एक विनंती आहे तुम्हाला, तुमचं आंदोलन
आंदोलन नाही ना साहेब,
पण स्पीकर ते आलेलं कोणालाच नाही.
माझं झालंय, संपलं, माझं संपलं, मी दोन मिनिटांमध्ये संपवतो. की माझी फक्त पुणेकरांना विनंती आहे की आम्ही तर या विषयामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी झालोय, आपण सुद्धा आम्ही सह्यांची मोहीम या ढाकणे साहेबांना या महानगरपालिकेत परत आणावं यासाठी आम्ही सह्यांची मोहीम घेणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा एवढीच मी विनंती करेल. आज माझं कुठलंही आंदोलन नाही आहे, परंतु एक प्रतिकात्मकरित्या एखादा अधिकारी जर चांगलं काम करत असेल, साहेब पी आय साहेब आपले पाटील साहेब होते आमच्या कोंढव्यामध्ये, त्यांच्यासाठी सुद्धा मी रस्त्यावरती उतरलो होतो की राजकीय दबावापोटी त्यांचा सुद्धा त्या त्यावेळेस त्यांची सुद्धा बदली झाली होती. आणि मला वाटतं की निवडणूक काळामध्ये अशा कुठल्याही सक्षम अधिकाऱ्यांच्या बदल्या नाही झाल्या पाहिजेत. या निषेधार्थ मी या ठिकाणी आलोय. मी आता इथून पुढं सन्माननीय आयुक्त असतील किंवा ॲडिशनल दुसरे कुणी असतील त्यांना मी माझ्या मागणीचं पत्र देणार आहे. माझी पुणेकरांना सुद्धा याच आजच्या लाईव्हच्या माध्यमातून मागणी असेल की आपण सर्वांनी सुद्धा आयुक्त, अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेब यांच्या, अ, समर्थनार्थ आपण सुद्धा सर्वांनी स्वतः या विषयामध्ये उतरावं आणि आयुक्त ढाकणे साहेबांना या महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त पदावरती पुन्हा एकदा रुजू करण्यासाठी प्रशासनावरती, राज्य शासनावरती आपण सर्वांनी दबाव आणावा एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बर्वे साहेबांच्या
विभागाला एक अधिकारी.
शेअर करून मला मोबाईल.